नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज मी एक तुमच्यासोबत गोष्ट शेअर करणार आहे, ती म्हणजे मला यूट्यूबकडनं म्हणजे गुगल ॲडसेन्स पिन मिळाली आहे. या गोष्टीची मी म्हणजे खूप वाट बघत होती, ती आज फायनली माझ्यापर्यंत पोचली आहे. हे अगोदर म्हणजे गा आधार कार्डवरती जो ॲड्रेस होता तिकडं गावाकडं गेलं होतं, मी इकडं पाठवून घेतलं परत. आणि हे सर्व तुमच्या सपोर्टमुळे झाले आहे. मला असाच सपोर्ट पुढे पण असू द्या. आजच्या व्हिडिओमध्ये मी एक बॅग दाखवणार आहे, म्हणजे ब्लाऊज पीसचाच वापर केला आहे त्यामध्ये सुद्धा, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा पूर्ण पहा. आता इथे तुम्ही बघू शकता, मी ब्लाऊज पीस सेंटरमध्ये राईस बॅग असते ती म्हणजे गोणी आणि अस्तर असे तिन्ही भाग एकत्र जॉईन करून घेतले आहेत, म्हणजे उभ्या आडव्या त्याच्यावरती शिलायासुद्धा मारून घेतल्या आहेत. या अगोदर मी बऱ्याच व्हिडिओमध्ये दाखवले आहे हे भाग कसे जोडून घ्यायचे ते, त्यामुळे तुम्ही तुम्हाला जर पाहिजे असेल कसं जोडायचं तर मी माझ्या चॅनलवरती जाऊन या अगोदरचे व्हिडिओ पाहू शकता. असा मी एकच कपडा घेतला आहे आयताकृती, त्याचा आता माप बघा, हा असा आहे, एकोणतीस इंच घेतला आहे मी, आणि म्हणजे बॅगची उंची, आणि हा असा कपडा रुंदीला साडेसतरा इंच घेतला आहे. आता एकोणतीस बाय साडेसतरा इंचाचा एक कपडा घेतल्यानंतर वरून तीन इंचवरती एक मार्क करून घ्यायचा आणि तिथून कट करून घ्यायचं, करून आपण बॅगला झीप जोडणार आहे तिथं. हे मी अगोदर कट करून घेतलं, तुम्ही नंतर करून घ्या. त्यानंतर हे अशी फोल्ड करून घ्यायची बॅग. मी हे ते अगोदरच कट करून घेतलं, तुम्ही हे साईडचे भाग कट करून घेतल्यानंतर ते कट करून घेऊ शकता. आता यानंतर ही अशी कपड्याची घडी घालून घ्यायची आणि दोन्ही साईडनं अडीच इंचावरती मार्क करून घ्यायचा आणि कट करून घ्यायचा भाग. हे भाग आधी दोन्ही कट करून घ्यायचे, नंतर आपण वरच्या बाजूला जे तीन इंचाची पट्टी कट करून घेतली ती नंतर कट करून घ्यायची. आता इथे दोन्ही साईडला मी अडीच इंचावरती असे स्क्वेअर तयार करून घेतले आणि कट करून घेतले.
बघू शकता तुम्ही, दोन्ही भाग सेम आले पाहिजे. आणि या भागच्या सेंटरमध्ये जो भाग आहे तो पाच इंचाचा आला पाहिजे बघा, कारण बॅग लास्टला शिवतेवेळी शिलाई ही परफेक्ट येते. मग दोन्ही साईडला सेम आले पाहिजेत. या बॅगला दोन झीप लावणार आहे मी. आता इथं एक लावून घेणार आहे आणि यानंतर बॅगला हँडलसुद्धा मी याच कपड्यापासून तयार करणार आहे. हा असे कपडे मी कट करून घेतले आहे आणि त्याच्या सेंटरमध्ये मी राईस बॅग ही अशी घालून बेल्ट तयार करून घेणार आहे. आता सर्वात आधी आपण शिलाई मशीनवरती बेल्ट तयार करून घेऊया. बघू शकता तुम्ही, मी सेंटरमध्ये गोणीचा वापर केलेला आहे आणि अशी बेल्ट तयार केले आहेत. हे असे दोन बेल्ट तयार करून घेतले मी सर्वात आधी या प्रकारे. त्यानंतर मी इथं झीपसुद्धा जोडून घेतलेली आहे, कारण या अगोदर मी बऱ्याच व्हिडिओमध्ये झीप कशी जोडायची दाखवले आहे. तुम्हाला झीप जोडायला येत नसेल तर माझ्या चॅनलवरती जाऊन या अगोदरचे व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. आता या झीप जोडलेल्या भागाला आपण अस्तरचा भाग एक अटॅच करून घेणार आहोत, म्हणजे एक आतमधून पॉकेट तयार होण्यासाठी. आता इथं मी चॉकनं मार्क करून घेतले, तिथून जोडून घ्यायचा अस्तर इथून ते लास्टपर्यंत. हा असा मी एक भाग कट करून घेतला होता आणि त्याच्यावरती जोडून घेतला, म्हणजे झीप लावली आहे त्याला अटॅच तो अस्तर. आता इथं मी अस्तरसुद्धा जॉईन करून घेत आहे. आता इथं मी अस्तर जॉईन करून घेतले आहेत, झीपसुद्धा जोडून घेतले आहे. या प्रकारे तयार झाली आहे बॅग. इथं झीप बघू शकता, आतमध्ये अस्तर लावून घेतलेला आहे. या अशा प्रकारे तयार झाली आहे बघा. इकडून मी सिलाई मारून घेतली, ते पूर्ण एका साईडच्या भागाला पूर्ण हा असा एक्स्ट्रा कपडा लावून घेतला मी, तो पण ब्लाऊज पीसचाच घेतला आहे. आणि इकडे एक मी हा असा कपडा अटॅच केला आहे बघा चौकोनीमध्ये, म्हणजे थ्री पॉकेट्सची बॅग तयार होणार आहे ही.
झीपला सुद्धा आतमध्ये हा असा अस्तर लावून घेतला आणि दुसऱ्या साईडला एक स्क्वेअरमध्ये पॉकेट तयार करून घेतला आहे. आता यानंतर याला बेल्ट अटॅच करायचे. बघू शकता मी त्याच ब्लाऊज पिसाच्याच कपड्यामधून बेल्टसुद्धा तयार करून घेतले होते. आता हे असे जोडून घ्यायचे, म्हणजे तुम्हाला किती लॉंग पाहिजे शॉर्ट पाहिजे हे तुमच्यावरती अवलंबून, तुमची हाईट कशी आहे त्यावरती तुम्ही शिवू शकता. या प्रकारे ठेवून घ्यायचं आणि त्यावरती सिलाई मारून घ्यायचं आणि एका साईडला अजून झीपसुद्धा जोडायची आहे, म्हणजे वरच्या साईडला इथं झीप जोडून घ्यायची आहे. मी आता शिलाई मशीनवरती झीपसुद्धा जोडून घेते आणि हे असे बेल्टसुद्धा जोडून घेते, कारण प्रत्येक वेळी शिलाई मशीनवरचं आणि परत खाली जमत नव्हतं, त्यामुळे मी हे अशा खाली जमिनीवरतीच ठेवूनच तुम्हाला दाखवत आहे. आता इथं मी भाग जोडून घेतले आहेत, झीपसुद्धा जोडली आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर झीप जोडायला येत नसेल तर माझ्या चॅनलवरती मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, बघू शकता. आणि हे हँडल मी कसं मेजरमेंट घेतलं आहे बघा. अगोदर पूर्ण भागाचा मेजरमेंट घेतला आणि असा टेप फोल्ड केला, म्हणजे त्याचा सेंटर पॉईंट काढून घेतला आणि दोन्ही साईडला अडीच इंचवरती मार्क केला, म्हणजे यामुळे तुम्हाला हँडल जोडायला सुद्धा इझी होतं बघा. कपड्याचा सेंटर भाग काढून घ्यायचा आणि मग सेंटर पॉईंटपासून दोन्ही साईडला तुम्ही दोन इंच किंवा अडीच इंचाचा अंतर ठेवू शकता. त्याप्रमाणेच मी हँडल जोडले आहे आणि त्यामध्ये तुम्ही रनर अडकून घ्यायचं झीपमध्ये. आता यानंतर ही बॅग परतून घ्यायची आणि दोन्ही साईडनं सिलाई मारून घ्यायची आहे. आता इथं झीप वगैरे छान असं सेंटरमध्ये घ्यायचे आहेत बघा आणि दोन्ही साईडला सिलाई मारून घ्यायच्या या अशा प्रकारे. आणि कोपरेसुद्धा म्हणजे आपण अडीच अडीच इंचाचा स्क्वेअर कट करून घेतला होता ते सुद्धा शिलाई मारून घ्यायचा या अशा प्रकारे. आता मी पूर्ण बॅग शिवून घेतली आहे. आतून सुद्धा तुम्ही फिनिशिंग बघू शकता, एकदम परफेक्ट बॅग झालेली आहे. दोन्ही साईडला शिलाई मारून घेतल्या आणि आतमधून तुम्ही तुम्हाला वाटत असेल तर पायपिंगही करू शकता, म्हणजे आतून एक्स्ट्रा कपडा जोडून असं पॉकेटसुद्धा आतून एक तयार करून घेतला आहे मी. आता ती बॅग परतून घेऊया.
म्हणजे ब्लाऊज पिसापासून तुम्ही एकदम छान अशी रेडीमेडसारखी बॅग तयार करू शकता. बघा आता इथं मी ब्लाऊज पीस आणि राईस बॅग असते तिचा वापर केलेला आहे आणि अस्तरसाठी सुद्धा मी ब्लाऊज पीस घेतलेला आहे. तुम्ही तुम्हाला जर अशीच बॅग शिवायचं असेल तर तुम्ही जी बॅग शिवायचे रेक्झिन म्हणून कपडा मिळतो तो घेऊ शकता, फोम घेऊ शकता, बघू श-, आणि त्यापासून सुद्धा अशी बॅग तयार करू शकता. बघा आता मी माझ्याकडे जे घरात अवेलेबल होतं त्यापासून मी बनवून दाखवलेलं आहे. आणि बघू शकता तुम्ही बॅग ही एकदम रेडीमेड बॅग असते त्याप्रमाणेच दिसत आहे. थोडा कॅमेऱ्यामध्ये बॅगचा कलर थोडासा डाऊन दिसत आहे, नाहीतर अजून ग्रीन आहे ती थोडासा कपडा. आणि बॅक साईडला सुद्धा तुम्ही अशी एक अजून एक छोटीशी झीप जॉईन करू शकता. आणि यामध्ये पॉकेटसुद्धा भरपूर मोठ्या प्रमाणात तयार झाले आहेत. आणि मैत्रिणींनो, हा माझा व्हिडिओ आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक शेअरसुद्धा करा. आणि कोण तुमच्या जर मैत्रिणींना अजून शिवणकामाची आवड असेल तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ माझा पोचवा. हँडलसुद्धा एकदम परफेक्ट झालेले आहेत, बॉटमसुद्धा छान झालेले आहेत. आता मी शिवल्यानंतर मुलगी म्हणाली की मी दाखवणार आहे बॅग, त्यामुळे थोडासा तिचासुद्धा व्हिडिओ बघू शकता. या प्रकारे बॅग दिसत आहे. तुम्ही साडी ड्रेसवरती कशीही वेअर करू शकता. तयार आहे बॅग. आणि मैत्रिणींनो, हा माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा, लाईक शेअरसुद्धा करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलवरती अगोदर मी व्हिडिओ अपलोड केलेले आहेत ते सुद्धा जाऊन पहा. Thank you.